नमस्कार. आज आपण आपल्या अस्तित्वाच्या अगदी मुळाशी जाणार आहोत, एका अशा गोष्टीकडे जी आपल्याला सजीव बनवते.
म्हणजे? बरोबर.
ती म्हणजे पेशी. आपल्याकडे काही जीवशास्त्रावरचे लेख आहेत, काही नोट्स आहेत.
हो.
आणि त्यांच्या आधारे आपण पेशींच्या जगात अम, एक फेरफटका मारणार आहोत. आजच्या चर्चेतून पेशी म्हणजे काय, तिचं काम कसं चालतं
आणि ती वाढते कशी?
हो, आणि ती वाढते कशी हे सोप्या भाषेत समजून घेण्याचा आपला प्रयत्न असेल. सुरुवात करूया?
नक्कीच. पेशी म्हणजे कसे माहिती, सजीवांच्या शरीराची वीट असते ना, तसं.
अच्छा, विटीसारखी.
अगदी. इमारत जशी विटांनी बनते, तसंच आपलं शरीर किंवा कुठल्याही सजीवाचं शरीर ते पेशींनी बनलेलं असतं.
हं?
आणि ही फक्त रचना नाहीये बरं का.
नाही?
मग काय, आपलं सगळं कार्य म्हणजे ऊर्जा मिळवणं असेल, वाढणं असेल, प्रतिसाद देणं असेल, हे सगळं मुळात पेशींच्या पातळीवरच घडत असतं.
अरे वा!
याची सुरुवात झाली ती सोळाशे पासष्टमध्ये रॉबर्ट हुक नावाचे शास्त्रज्ञ होते.
हो, रॉबर्ट हुक ऐकलंय नाव.
त्यांनी काय केलं, बुचाचा म्हणजे कॉर्कचा एक पातळ तुकडा घेतला आणि तो सूक्ष्मदर्शकाखाली पाहिला.
अच्छा.
तेव्हा त्यांना अशा मधमाशीच्या पोळ्यासारख्या छोट्या छोट्या खोल्या दिसल्या.
हां. पोळ्यासारख्या.
हो, आणि त्यालाच त्यांनी सेल असं नाव दिलं. सेल म्हणजे छोटी खोली.
अच्छा, म्हणजे तिथून सगळी सुरुवात झाली म्हणायची.
अगदी. पेशींच्या अभ्यासाची खरी सुरुवात तिथून झाली.
आणि मग मग आला तो पेशी सिद्धांत. शाळेत शिकल्यासारखं आठवते मला. काय आहे हा सिद्धांत थोडक्यात?
बरोबर. अठराशे अडोतीस एकोणचाळीसच्या सुमारास दोन शास्त्रज्ञ होते. श्लायडन, ते वनस्पतीशास्त्रज्ञ होते.
आणि श्वॉन, ते प्राणीशास्त्रज्ञ.
अगदी बरोबर. त्यांनी एकत्र येऊन काही महत्वाचे मुद्दे मांडले. पहिला मुद्दा, सगळे सजीव, मग ते वनस्पती असोत किंवा प्राणी, ते पेशींपासून बनलेले आहेत.
ठीक आहे.
दुसरा मुद्दा, पेशी हे जीवनाचं कार्यात्मक एकक आहे. म्हणजे काय, तर जे कार्य सजीव करतो ते मूळ कार्य पेशींमध्येच होतं.
ओके.
आणि मग अठराशे पंचावन्नमध्ये रुडॉल्फ विर्शॉ नावाचे शास्त्रज्ञ आले.
हं.
त्यांनी यात अजून एका महत्वाच्या गोष्टीची भर घातली.
काय भर घातली त्यांनी?
त्यांनी एक वाक्य सांगितलं, ऑमनिस सेल्युला ए सेल्युला.
ओमनिस सेल्युला ए सेल्युला, हे जरा अम, कठीण वाटतंय.
नाही नाही, सोपं आहे. याचा अर्थ आहे, प्रत्येक नवीन पेशी ही आधी अस्तित्वात असलेल्या पेशींपासूनच तयार होते.
म्हणजे पेशी आपोआप तयार होत नाहीत.
नाही, त्यांचं विभाजन होतं. जुन्या पेशींपासून नवीन पेशी तयार होतात. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. जीवशास्त्राचा आधारस्तंभ म्हणायला हरकत नाही.
पण तुम्ही म्हणालात की याला अपवाद आहे.
हो, विषाणू, व्हायरस ज्याला आपण म्हणतो, ते स्वतः पेशी नाहीत.
अच्छा.
आणि त्यांना वाढण्यासाठी, स्वतःची संख्या वाढवण्यासाठी दुसऱ्या सजीवाच्या पेशींची गरज लागते. म्हणून ते या सिद्धांताला अपवाद मानले जातात.
समजलं. म्हणजे सगळ्या पेशी एकसारख्या नसतात, तर त्याचे प्रकार पण असणारच मग.
अगदी बरोबर. मुख्य दोन प्रकार आहेत.
पहिला आहे प्रोकॅरियोटिक पेशी, म्हणजे आदिकेंद्रकी आदिकेंद्रकी.
हो, या खूप साध्या असतात, लहान पण असतात, साधारण एक ते दहा मायक्रोमीटर एवढ्या. जीवाणू जे असतात ना, बॅक्टेरिया, ते याच प्रकारात येतात.
अच्छा, बॅक्टेरिया. आणि दुसरा प्रकार?
दुसरा प्रकार आहे युकॅरिओटिक पेशी, म्हणजे दृश्य केंद्रकी.
दृश्य केंद्रकी.
हो, या प्रोकॅरियोटिकपेक्षा मोठी असतात, साधारण पाच ते शंभर मायक्रोमीटर, आणि यांची रचना पण खूप गुंतागुंतीची असते.
आणि यात कोण येतं?
वनस्पती, प्राणी, बुरशी, आपण सगळे युकॅरिओटिक आहोत.
ओके, पण मग या प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिकमध्ये मुख्य फरक काय आहे नक्की? काहीतरी केंद्रक वगैरे असतं ना?
अगदी बरोबर पकडलं. सगळ्यात मोठा फरक हा केंद्रकाचाच आहे, न्यूक्लियसचा. प्रोकॅरियोटिक पेशींमध्ये असं सुस्पष्ट केंद्रक नसतं.
नसतं. मग त्यांचं डीएनए कुठे असतं?
त्यांचं जे अनुवांशिक साहित्य आहे, म्हणजे डीएनए, ते पेशीद्रव्यातच असं मोकळं तरंगत असतं. त्याला काही आवरण वेगळे नसतं.
अच्छा. पण युकॅरियोटिक पेशींमध्ये कसं असतं की एक व्यवस्थित पटलाने, म्हणजे मेम्ब्रेनने वेढलेलं केंद्रक असतं आणि त्या केंद्रकाच्या आत डीएनए सुरक्षित ठेवलेला असतो.
जणू काही पेशीचं कंट्रोल रूम किंवा ऑफिस.
अगदी, कमांड सेंटरच म्हणूया. आणि एवढंच नाही, युकॅरियोटिक पेशींमध्ये अजून बरीच छोटी छोटी अंगकं असतात.
अंगक म्हणजे काय?
म्हणजे पेशींमधले छोटे छोटे भाग जे वेगवेगळी कामं करतात. उदाहरणार्थ मायटोकॉन्ड्रिया, ते ऊर्जा तयार करतात, किंवा एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, रायबोझोम अशी बरीच आहेत. ही अंगकं प्रोकॅरियोटिकमध्ये नसतात.
त्यामुळे युकॅरिओटिक पेशी जास्त डेव्हलप्ड वाटतात, जास्त कार्यक्षम.
हो, त्या जास्त संघटित आणि कार्यक्षम असतात.
दर आता या युकॅरिओटिकमध्ये सुद्धा फरक असणार नाही का? म्हणजे वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी.
बरोबर. दोन्ही युकॅरियोटिक असल्या तरी त्यांच्यात काही महत्वाचे फरक आहेत.
काय आहेत ते फरक?
सगळ्यात महत्वाचा फरक म्हणजे वनस्पती पेशींच्या बाहेर एक जाड आणि मजबूत अशी संरक्षक भिंत असते. तिला म्हणतात पेशी भित्तिका किंवा Cell wall.
Cell wall, हो.
ही सेल्युलोज नावाच्या पदार्थापासून बनलेली असते आणि ती वनस्पतींना आधार देते, त्यांना विशिष्ट आकार देते.
आणि प्राणी पेशींमध्ये?
प्राणीपेशींना अशी भिंत नसते. त्यांच्या भोवती फक्त एक पातळ लवचिक पटल असतं, म्हणजे सेल मेम्ब्रेन.
अच्छा, म्हणजे वनस्पतींना एक प्रकारचं स्वतःचं स्केलेटनच मिळतं पेशी पातळीवर. अजून काय फरक आहेत?
दुसरा मोठा फरक म्हणजे वनस्पती पेशींमध्ये हरितलवकं असतात.
क्लोरोप्लास्ट्स, हे तर ऐकलंय. प्रकाश संश्लेषण करतात ते, बरोबर?
अगदी बरोबर. सूर्यप्रकाश वापरून स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. हे प्राणी पेशींमध्ये नसतं, कारण आपण प्राणी स्वतःचं अन्न तयार करत नाही, आपण ते बाहेरून मिळवतो.
खरंय.
अजून एक फरक म्हणजे वनस्पती पेशीत एक खूप मोठी रिक्तिका असते मध्यभागी.
ती पाणी, क्षार असं बरंच काही साठवते आणि पेशीला ताठरपणा पण देते.
आणि प्राणीपेशींमध्ये?
प्राणीपेशीत रिक्तिका असल्यास तर खूप लहान असतात किंवा नसतातच.
ओके, बाकी केंद्रक, मायटोकॉन्ड्रिया हे तर दोन्हीकडे असणारच?
हो, ते दोन्हीकडे असतात, पण त्यांच्या रचनेत किंवा जागेत थोडा फरक असू शकतो. जसं की वनस्पती पेशीत ती मोठी रिक्तिका असल्यामुळे केंद्रक थोडं बाजूला ढकललं जातं. प्राणीपेशीत ते साधारणपणे मध्यभागी असतं.
इंटरेस्टिंग आहे हे. आणि तुम्ही म्हणाला होतात की सर्वात मोठी पेशी?
हो, जगातली सर्वात मोठी पेशी म्हणजे शहामृगाचं अंड.
काय सांगता! अंड म्हणजे एक पेशी?
हो, आणि सर्वात लहान पेशी म्हणजे मायकोप्लाझ्मा नावाचा एक जीवाणू. खूपच लहान असतो तो.
कमाल आहे. आता आपण या अंगकांबद्दल बोलत होतो, म्हणजे पेशी जणू एक शहर आणि ही अंगकं म्हणजे त्यातले वेगवेगळे विभाग.
अगदी तसंच. प्रत्येक विभागाचं काम ठरलेलं आहे.
मग यातल्या काही महत्वाच्या विभागांची माहिती घेऊया का? सुरुवात करूया पॉवर हाऊसपासून.
बरंच काम केलं.
यांचं काम काय नक्की?
यांचं मुख्य काम आहे ऊर्जा निर्मिती. आपण जे अन्न खातो त्यातून ऊर्जा काढायची आणि ती एटीपीच्या स्वरूपात साठवून ठेवायची.
A T P?
हो, एटीपी म्हणजे पेशीचं एनर्जी करन्सी. पेशीला कोणतंही काम करायला जी ऊर्जा लागते ती एटीपीमधून मिळते आणि ही ऊर्जा तयार करण्याचं काम मायटोकॉन्ड्रिया करतात. म्हणून त्यांना म्हणतात पेशीचं ऊर्जा घर.
Power house of the cell. आणि यांचं अजून एक वैशिष्ट्य आहे म्हणतात, ते थोडे अम, स्वतंत्र असतात.
बरोबर. मायटोकॉन्ड्रियामध्ये स्वतःचा डीएनए असतो आणि स्वतःचे रायबोझोम सुद्धा असतात, जे प्रथिनं बनवतात.
म्हणजे ते स्वतःची काही प्रथिनं स्वतःच बनवू शकतात?
हो, पूर्णपणे नाही, पण काही प्रमाणात. म्हणून त्यांना अर्धस्वायत्त, सेमी ऑटोनॉमस अंगक म्हणतात. जणू काही शहरातली एक स्वायत्त कंपनीच.
हे खरंच खूप वेगळं आहे.
हो, आणि यावरून त्यांच्या उत्क्रांतीबद्दल पण काही अंदाज बांधले जातात.
ओके, आता येऊया कंट्रोल सेंटरकडे. केंद्रक. रॉबर्ट ब्राऊन यांनी शोध लावला याचा. हे एवढं महत्वाचं का आहे?
कारण केंद्रकामध्ये पेशीचा सगळा कंट्रोल असतो. म्हणजे पेशीची मास्टर ब्लूप्रिंट जी डीएनएच्या स्वरूपात असते, ती याच केंद्रकात असते.
डीएनए मध्ये सगळी माहिती असते?
हो, पेशीनी कोणती प्रथिनं बनवायची, कधी विभाजन करायचं, कसं काम करायचं, या सगळ्या सूचना डीएनएमध्ये लिहिलेल्या असतात. केंद्रक या महत्वाच्या माहितीचं रक्षण करतं आणि योग्य वेळी योग्य सूचना बाहेर पाठवतं.
म्हणून त्याला कंट्रोल सेंटर म्हणतात. हे बहुतेक युकॅरियोटिक पेशींमध्ये असतं, बरोबर?
हो, पण काही अपवाद आहेत. जसं आपल्या रक्ताच्या लाल पेशी, आरबीसीज, त्यांच्यात सुरुवातीला केंद्रक असतं, पण नंतर ते नाहीसं होतं. वनस्पतींमधल्या चाळणी नलिकांमध्येही केंद्रक नसतं.
अच्छा, आणि या केंद्रकात डीएनए कसा असतो? असाच पसरलेला असतो का?
नाही, तसा नाही. डीएनए खूप लांब असतो. तो व्यवस्थित पॅक केलेला असतो. तो हिस्टोन नावाच्या प्रोटीन्सभोवती गुंडाळलेला असतो.
कशाभोवती?
Histone proteins. जसा आपण दोरा रिळ्याभोवती गुंडाळतो ना, तसं. या डीएनए आणि हिस्टोनच्या गुंतागुंतीच्या रचनेला म्हणतात क्रोमॅटिन.
क्रोमॅटिन.
हो, हे धाग्यांसारखं जाळं असतं केंद्रकात आणि जेव्हा पेशी विभाजनाची वेळ येते तेव्हा हे क्रोमॅटिनचे धागे अजून घट्ट होतात, एकदम दाट होतात आणि मग आपल्याला जाडसर कांड्यांसारख्या रचना दिसतात.
त्यांनाच गुणसूत्र म्हणतात?
अगदी बरोबर. त्यांनाच गुणसूत्र किंवा क्रोमोझोम्स म्हणतात.
समजलं. आता केंद्रकाशिवाय अजून कुठली महत्वाची अंगकं आहेत? तुम्ही म्हणालात फॅक्टरी वगैरे.
हो, पेशीत उत्पादन करणारं एक महत्त्वाचं अंगक आहे, ते म्हणजे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, शॉर्ट फॉर्ममध्ये ई आर.
ई आर.
हे पेशी द्रव्यात पसरलेलं पटलांचं एक मोठं जाळं असतं, नलिका आणि चपट्या पिशव्यांनी बनलेलं. याचे दोन प्रकार असतात.
कोणते दोन प्रकार?
एक असतो खडबडीत ई आर, रफ ई आर. याच्या पृष्ठभागावर छोटे छोटे कण चिकटलेले असतात, त्यांना रायबोझोम म्हणतात.
रायबोझोम. ते काय करतात?
रायबोझोम हे प्रथिनं बनवण्याचं काम करतात. म्हणून खडबडीत ई आर हा प्रथिनं बनवण्याशी संबंधित आहे.
अच्छा. आणि दुसरा प्रकार?
दुसरा आहे गुळगुळीत ई आर, स्मूथ ई आर. याच्यावर रायबोझोम नसतात. याचं काम वेगळं आहे. हे लिपिड्स म्हणजे स्निग्ध पदार्थ आणि स्टिरॉइड्स बनवतं. शिवाय काही विषारी पदार्थांना निकामी करायचं काम पण हे करतं.
म्हणजे ई आर आणि रायबोझोम मिळून फॅक्टरी चालवतात म्हणायचं.
हो, रायबोझोमना तर पेशीची प्रोटीन फॅक्टरीच म्हणतात. पॅलाडे नावाच्या शास्त्रज्ञाने यांचा शोध लावला आणि हे इतके महत्वाचे आहेत की व्यंकटरमण रामकृष्णन यांना त्यांच्या कार्यासाठी दोन हजार नऊमध्ये नोबेल पारितोषिकही मिळालंय.
अरे वाह! भारतीय शास्त्रज्ञाला! ही अभिमानाची गोष्ट आहे.
नक्कीच.
अजून एक नाव ऐकलं होतं, लायसोझोम. त्यांना काहीतरी अम, आत्मघाती पिशव्या म्हणतात, असं का?
हो, लायसोझोम. डी ड्युवे यांनी यांचा शोध लावला. या खरं तर पेशीच्या स्वच्छता कर्मचारी किंवा रिसायकलिंग युनिट आहेत.
स्वच्छता कर्मचारी?
हो, या लहान पिशव्यांमध्ये खूप पॉवरफुल पाचक एन्झाईम्स असतात, म्हणजे पचनासाठी मदत करणारे रसायनं. पेशीमधला कचरा, तुटलेले जुने भाग किंवा बाहेरून आलेले जीवाणू वगैरे गोष्टी या पचवून टाकतात.
आणि मग आत्मघाती का?
कधीकधी काय होतं, जर पेशी खूप जुनी झाली, खराब झाली किंवा तिला काही इजा झाली तर हे लायसोझोम्स फुटतात आणि आतले एन्झाईम बाहेर पडून संपूर्ण पेशीलाच पचवून टाकतात.
अरे बापरे!
म्हणून त्यांना आत्मघाती पिशव्या म्हणतात.
हो, म्हणून गमतीने तसं म्हणतात. पण हे पेशीसाठी गरजेचं पण असू शकते कधी कधी.
खरंच खूप इंटरेस्टिंग आहे हे सगळं. आता आपण डीएनएकडे परत येऊया थोडं.
तुम्ही म्हणाला डीएनए आणि आर एन ए असे दोन प्रकार आहेत न्यूक्लिक ॲसिडचे. यात नेमका फरक काय असतो?
हो, दोन्ही न्यूक्लिक ॲसिड आहेत, म्हणजे न्यूक्लिओटाईड नावाच्या लांब घटकांच्या साखळ्या. दोन्ही माहिती साठवतात आणि वाहून नेतात, पण फरक आहेत. काय फरक आहेत?
पहिला फरक रचनेत आहे. डीएनए हा दोन साखळ्यांनी बनलेला असतो, ज्या एकमेकांभोवती पिळलेल्या असतात. डबल हेलिक्स म्हणतात त्याला. जणू काही एक पिळलेली शिडी.
अच्छा, शिडीसारखा. आणि R N A?
R N A मात्र सहसा एकरी साखळीचा असतो, सिंगल स्ट्रँड. दुसरा फरक त्यांच्यातील साखरेचा आहे. डीएनएमध्ये असते डिऑक्सिरायबो साखर, तर आर एन एमध्ये असते रायबोज साखर. नावावरूनच कळतं ते.
हो की नाही? D N A deoxyribonucleic acid, R N A ribonucleic acid, बरोबर.
आणि तिसरा महत्वाचा फरक त्यांच्या अक्षरांमध्ये, म्हणजे बेसमध्ये आहे. दोन्हीकडे A adenine, G guanine, C cytosine हे असतात. पण डीएनएमध्ये चौथा बेस असतो टी, थायमिन, तर आर एन एमध्ये टी ऐवजी असतो यू, युरेसिल.
अच्छा, म्हणजे A T C G D N एमध्ये आणि A U C G R N एमध्ये.
अगदी बरोबर.
आणि त्यांच्या कामामध्ये काय फरक आहे?
म्हणजे डीएनए हा आपला मास्टर प्लॅन आहे, अनुवांशिक माहितीचा मुख्य साठा. तो सहसा केंद्रकातच सुरक्षित असतो. आर एन ए हा त्या प्लॅननुसार काम करणारा मेसेंजर किंवा वर्कर आहे असं म्हणू शकतो.
म्हणजे?
म्हणजे जेव्हा पेशीला एखादं प्रथिन बनवायचं असतं, तेव्हा डीएनएवरील त्या प्रथिनाच्या माहितीची एक कॉपी आर एन एच्या स्वरूपात तयार केली जाते.
याला काहीतरी म्हणतात ना?
हो, या प्रक्रियेला म्हणतात ट्रान्स्क्रिप्शन. हा तयार झालेला आर एन ए, याला एम आर एन ए म्हणतात, मेसेंजर आर एन ए, केंद्रकातून बाहेर पेशीद्रव्यात येतो.
आणि मग?
मग तो रायबोझोमकडे जातो. तिथे T R N A, transfer R N A नावाचा दुसरा आर एन ए प्रकार योग्य अमिनो ॲसिड घेऊन येतो आणि R R N A, ribosomal R N एच्या मदतीने एम आर एन एवरील सूचनेनुसार अमिनो ॲसिडची साखळी जोडली जाते, म्हणजेच प्रथिन तयार होतं.
वा, म्हणजे डीएनए ऑर्डर देतो आणि आर एन एचा वेगवेगळे प्रकार ती ऑर्डर पूर्ण करतात.
अगदी तसंच. डीएनए म्हणजे बँक लॉकरमधली महत्वाची फाईल आणि आर एन ए म्हणजे त्या फाईलची कामापुरती काढलेली कॉपी, जी बाहेर वापरता येते.
हे उदाहरण छान आहे, समजले आता. आता आपण थोडं गुणसूत्रांबद्दल बोलूया. तुम्ही म्हणालात की पेशी विभाजनाच्या वेळी क्रोमॅटिन घट्ट होऊन गुणसूत्र बनतात.
बरोबर. गुणसूत्र किंवा क्रोमोझोम्स. क्रोमोझोम म्हणजे रंगीत शरीर, कारण विशिष्ट रंग दिल्यावर ती सूक्ष्मदर्शकाखाली स्पष्ट दिसतात. सटर्न आणि बोवेरी नावाच्या शास्त्रज्ञांनी सांगितलं की ही गुणसूत्रच अनुमानाही गुणधर्म एका पिढीतून दुसऱ्या पिढीत नेतात.
आणि यांची संख्या प्रत्येक सजीवात ठरलेली असते.
हो, प्रत्येक जातीच्या सजीवांमध्ये गुणसूत्रांची संख्या निश्चित असते. माणसाचं उदाहरण घेतलं तर आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीत, कायिक पेशी, सोमॅटिक सेल्स, शेहेचाळीस गुणसूत्र असतात.
शेहेचाळीस.
यापैकी तेवीस आपल्याला आईकडून मिळालेले असतात आणि तेवीस वडिलांकडून. म्हणून आपल्या पेशी द्विगुणी, डिप्लॉइड किंवा टू एन असं म्हणतात.
पण मग लैंगिक पेशींमध्ये, म्हणजे शुक्राणू आणि अंडपेशी?
त्यांच्यात बरोबर निम्मी संख्या असते, म्हणजे फक्त तेवीस गुणसूत्र. त्यांना एक गुणी, हॅप्लॉइड किंवा एन म्हणतात.
अच्छा, म्हणजे लैंगिक पेशी तयार होताना गुणसूत्रांची संख्या निम्मी केली जाते. हे कसं होतं? इथेच पेशी विभाजनाचे प्रकार येतात वाटतं मला आता.
अगदी बरोबर. पेशी विभाजन हा खूप महत्त्वाचा विषय आहे. सजीवांची वाढ होणं, जुन्या किंवा खराब झालेल्या पेशी बदलणं आणि प्रजनन होणं या सगळ्यासाठी पेशी विभाजन आवश्यक आहे. याचे मुख्य दोन प्रकार आहेत.
कोणते दोन प्रकार?
पहिला आहे मायटॉसिस, ज्याला सूत्री विभाजन म्हणतात, आणि दुसरा आहे मायोसिस, म्हणजे अर्धगुणसूत्री विभाजन.
ओके, आधी मायटॉसिसबद्दल सांगा. हे कुठे आणि कशासाठी होतं?
मायटॉसिस हे आपल्या शरीराच्या बहुतेक सगळ्या पेशींमध्ये होतं, म्हणजे त्वचेच्या पेशी, स्नायूंच्या पेशी इत्यादी. जेव्हा आपली वाढ होते किंवा आपल्याला जखम होते आणि ती भरून येते, तेव्हा हे मायटॉसिसच होत असतं.
याचा उद्देश काय असतो?
याचा मुख्य उद्देश आहे एका पेशीपासून अगदी तशाच हुबेहूब दोन नवीन पेशी तयार करणे, जणू काही एका पेशीची झेरॉक्स कॉपी काढणं.
म्हणजे गुणसूत्रांची संख्या बदलत नाही यात?
नाही. मूळ पेशी जर द्विगुणी असेल, म्हणजे समजा शेहेचाळीस गुणसूत्र असतील, तर मायटॉसिसने तयार होणाऱ्या दोन्ही नवीन पेशींमध्ये पण शेहेचाळीस गुणसूत्रच असतात. त्या जनुकीयदृष्ट्या मूळ पेशीसारख्याच असतात.
आणि हे होतं कसं? काही स्टेप्स असतात का?
हो, यात आधी केंद्रकाचं विभाजन होतं, त्याला कॅरिओकिनेसिस म्हणतात. त्यात प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज, टीलोफेज अशा अवस्था असतात. यात गुणसूत्र तयार होतात, मध्यभागी येतात, त्यांच्या प्रती वेगळ्या होतात आणि विरुद्ध टोकांना जातात. आणि मग पेशीद्रव्याचं विभाजन होतं, सायटोकिनेसिस. त्याने दोन स्वतंत्र पेशी तयार होतात.
ठीक आहे, म्हणजे मायटॉसिस म्हणजे शरीराची वाढ आणि दुरुस्तीसाठी होणारं विभाजन. मग मायोसिस कशासाठी आहे? तुम्ही म्हणालात अर्धगुणसूत्री विभाजन.
हो, मायोसिस हे खूप खास विभाजन आहे. हे फक्त आणि फक्त लैंगिक पेशी, गॅमिट्स तयार करतानाच होतं. म्हणजे पुरुषांमध्ये शुक्राणू, स्पर्म आणि स्त्रियांमध्ये अंडपेशी, एग तयार होताना.
आणि याचा उद्देश काय?
याचे दोन मुख्य उद्देश आहेत. पहिलं, गुणसूत्रांची संख्या निम्मी करणे. आपण पाहिलं की कायिक पेशी द्विगुणी, टू एन असतात आणि लैंगिक पेशी एक गुणी, एन असतात.
तर टू एन पासून एन पेशी तयार करण्याचं काम मायोसिस करतं.
हे का गरजेचं आहे?
कारण जेव्हा लैंगिक प्रजनन होतं तेव्हा शुक्राणू एन आणि अंडपेशी एन एकत्र येतात आणि नवीन जीव झायगोट तयार होतो. तो परत द्विगुणी टू एन असतो. जर लैंगिक पेशींमध्ये संख्या निम्मी झाली नसती तर प्रत्येक पिढीत गुणसूत्रांची संख्या दुप्पट होत गेली असती.
बरोबर.
नाहीतर काय गोंधळ झाला असता.
आणि दुसरा उद्देश काय म्हणालात?
दुसरा उद्देश आहे अनुवांशिक विविधता, जेनेटिक व्हेरिएशन निर्माण करणे.
विविधता.
हं.
ती कशी?
मायोसिसमध्ये दोन वेळा विभाजन होतं, मायोसिस I आणि मायोसिस टू. मायोसिस आयच्या सुरुवातीला काय होतं की आईकडून आलेलं गुणसूत्र आणि वडिलांकडून आलेलं त्याच प्रकारचं गुणसूत्र हे एकमेकांच्या जवळ येतात आणि जोडी बनवतात.
हो.
आणि या जोडी बनवण्याच्या प्रक्रियेत त्यांच्या काही भागांची अदलाबदल होते. म्हणजे आईच्या गुणसूत्राचा काही भाग वडिलांच्या गुणसूत्राला जोडला जातो आणि वडिलांच्या गुणसूत्राचा काही भाग आईच्या गुणसूत्राला. याला म्हणतात पारगती किंवा क्रॉसिंग ओव्हर.
अरे वा, म्हणजे गुणसूत्रांची मिक्सिंग होते.
अगदी, जसं आपण पत्त्यांचं कॅट पिसतो ना, तसं. यामुळे काय होतं की मायोसिसच्या शेवटी ज्या चार लैंगिक पेशी तयार होतात त्या चारही एकमेकींपेक्षा आणि मूळ पेशीपेक्षा जनुकीयदृष्ट्या थोड्या वेगळ्या असतात.
म्हणूनच एकाच आईवडिलांची मुलं पण अगदी सारखी नसतात. त्यांच्यात फरक असतो तो यामुळेच.
अगदी बरोबर. ही विविधता सजीवांच्या उत्क्रांतीसाठी खूप महत्वाची आहे. यामुळे सजीव बदलत्या पर्यावरणाशी जुळवून घेण्यासाठी अधिक सक्षम होतात.
कमाल आहे. म्हणजे मायोसिस हे फक्त संख्या निम्मी करत नाही, तर विविधता पण वाढवतं.
हो, मायोसिसची प्रक्रिया मायटोसिसपेक्षा जास्त गुंतागुंतीची आहे. विशेषतः मायोसिस वन मधली प्रोफेज वन ही अवस्था, जिथे पारगती होते. पण त्याचा अंतिम परिणाम खूप महत्वाचा आहे. एका द्विगुणी पेशीपासून चार जनुकीयदृष्ट्या भिन्न एकगुणी पेशी तयार होतात.
आणि काही साधे सजीव वेगळ्या पद्धतीने विभाजन करतात म्हणालात.
हो, काही अगदी एकपेशीय सजीव, जसे की जीवाणू किंवा अमिबा, ते अमायटॉसिस नावाच्या अजून सोप्या पद्धतीने विभाजन करतात. यात गुणसूत्र वगैरे तयार होण्याचा गुंतागुंतीचा प्रकार नसतो. केंद्रक आणि पेशीद्रव्य थेट विभागलं जातं. हे जरा आदिम प्रकारचे विभाजन आहे.
वाह, आज खरंच पेशींच्या या अद्भुत आणि गुंतागुंतीच्या दुनियेत एक खोलवर बुडी मारल्यासारखं वाटलं.
रॉबर्ट हुकच्या त्या साध्या निरीक्षणापासून सुरुवात करून डीएनएची रचना, अंगकांचं काम आणि मग मायटॉसिस आणि मायोसिस सारख्या अचूक विभाजन प्रक्रिया, खरंच पेशी हा आपल्या जीवनाचा किती मूलभूत आणि महत्वाचा भाग आहे. अगदी. आणि ह्याचा विचार करा की ही रचना, ही कार्यपद्धती अब्जावधी वर्षांच्या उत्क्रांतीतून तयार झाली आहे. एका डोळ्यानं न दिसणाऱ्या पेशीमध्ये एवढी प्रचंड गुंतागुंतीची आणि तरीही अचूक चालणारी यंत्रणा आहे, जी आपल्याला सजीव बनवते.
खरंय.
आपण आता कुठे या पेशींना समजून घ्यायला लागलो आहोत. अजून कितीतरी गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती नाहीत. पण जसं जसं आपण पेशींबद्दल अधिक जाणून घेऊ, तसतसा कदाचित जीवनाची अनेक रहस्य उलगडतील.
आणि कोण जाणे, भविष्यात याच ज्ञानाचा उपयोग करून आपण आजच्या अनेक असाध्य रोगांवरही मात करू शकू.
ही शक्यताच खूप आशादायक आणि रोमांचक आहे.